जनविश्वास सप्ताह माननीय तटकरी साहेबांनी जो आदेश आम्हाला सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दिला त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर वृक्षारोपण आरोग्य कॅम्प्स आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावं संदर्भातल्या काही आम्हाला एक सात आठ सूची दिलेल्या आहेत त्याच्या अनुषंगानं हे कार्यक्रम या ठिकाणी आमचे मित्र आणि आपल्या गावचे सरपंच आणि महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस वसंतरावजी सुगाव यांनी आपल्या शेतकऱ्यांची आस्था असलेले पंजाबरावजी डक यांना विशेष आमंत्रित करून शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन देण्याचं एक अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्या कार्यक्रमाला येण्याची आम्हाला संधी प्राप्त झाली आणि अतिशय सुंदर आणि शेतकऱ्यांचाही आणि त्या ठिकाणी उत्साह या ठिकाणी आम्हाला पाहण्यात आला अतिशय चांगला कार्यक्रम मला असं वाटतं की अशा पद्धतीचा कार्यक्रम महा मराठवाड्यामध्ये तर झाला नसावा एवढा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी वसंतरावांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे राष्ट्रवादीचे युवा नेते आणि या गावचे उपसरपंच वसंत चुगावे पाटलांनी शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते मान्य नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसाचं सा औचित्य साधून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये आपल्याच मराठवाड्याचे सुपुत्र शेतकरी पुत्र हवामान तज्ज्ञ श्री पंजाबराव डक यांचं मार्गदर्शनसुद्धा आयोजित केलेलं होतं आत्ताच त्यांनी सुंदर असं मार्गदर्शन आमच्या उपस्थित असलेल्या जवळपास पंधराशे शेतकऱ्यांना केलेलं आहे आणि कशा पद्धतीनं शेती करावी आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून हवामानाचा अंदाज घेऊन ही शेती कशी करावी आणि ती फायद्याची कशी ठरू शकते हे सुद्धा अतिशय शास्त्रीय पद्धतीनं त्यांनी सांगण्याचं काम आमच्या शेतकऱ्यांना केलेलं आहे निश्चितपणानं दिवसेंदिवस शेती ही प्रत्येक ज्यांच्याकडं शेतमाल आहे किंवा शेतकरी आहेत ती कमी कमी होत चालली गाव घरामध्ये दोन भाऊ त्याच्या पुढचे दोन मुलं त्यामुळे ही अल्प शेतकऱ्यांकडं आता मोठे शेतकरी आहेत त्यांच्याकडं अल्पभूधारक व्हायची वेळ आली असा असताना कमी शेतीमध्ये जास्त उत्पादन कसं घ्यायचं याचंसुद्धा शुद्ध पद्धतीनं मार्गदर्शन पंजाबराव डग साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की आजसुद्धा दुपारनंतर भरपूर पाऊस या जिल्ह्यामध्ये पडणार आहे आणि मराठवाड्यामध्ये येणाऱ्या चार दिवसामध्ये चांगला पाऊस पडला आहे गेले अनेक दिवसापासून आपण पाहतोय नव्हे तर गेल्या अनेक वर्षापासून पंजाबराव डग यांनी जे काही हवानाबद्दल अंदाज केलेला आहे तो खरा ठरतो आहे त्यावरती आमचे शेतकरी विश्वास ठेवतात पेरणी करतात त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होण्याचं काम त्या ठिकाणी करतं आहे मला वाटतं अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं एक भलं करणारं व्यक्ती आपल्या मराठवाड्यामध्ये असेल तर मला वाटतं शासनानं त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना योग्य ती मदतसुद्धा केली पाहिजे यासाठी मी निश्चितपणानं या विभागाचा शिक्षक आमदार या नात्यानं राज्याचे कृषी मंत्री असतील आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील यांच्याकडं आम्ही मागणी करू ही पण ग्वाही मी या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना देतो आहे आज मला आनंद होतो आहे की शेवटी या राज्याचे उपमुख्यमंत्री जैसा बोले तैसा चालले त्याचे वंदावी पावले या संत वचनाप्रमाणे काम करणारे आमचे नेते अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य असलं तरी त्यांनी कालच या राज्याला एक मोठं गिफ्ट आमच्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे शेतकरी समृद्धी योजना आणण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचाही वाढदिवस होता आणि म्हणतो एक मोठा निर्णय या राज्यातील शेतकऱ्यासाठी झाला आहे दरवर्षी पाच हजार कोटी रुपये खर्च या राज्य शासन या योजनेवरती करणार आहे ज्या पद्धतीनं पोकरा ही यशस्वी योजना या राज्यामध्ये ठरली त्याचा फायदा आमच्या शेतकऱ्यांना डायरेक्ट स्वरूपामध्ये होतो आहे तसाच फायदा या शेतकरी समृद्धी योजनेच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांना लाभ होणार आहे मग ते खते असतील बी बियाणे असतील यांत्रिक साहाय्य असेल हे सर्व प्रकारचं सहाय्य या योजनेतून माझ्या शेतकरी बांधवाला मिळणार आहे तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त घुंगराळ गावचे उपसरपंच उपसरपंच सुगाऊ पाटील यांनी काय केलं शेतकऱ्यासाठी त्यांच्या वाढदिवसाने मी ते चर्चासत्र आयोजित केलं आणि या चर्चासत्रामध्ये म्हणजे हवामान आधारित शेती शेतीमध्ये काय बदल व्हायत त्याबद्दल या ठिकाणी व्याख्यान ठेवलं आणि या ठिकाणहून मी माझ्या जो आवडता भाग आहे नांदेड जिल्हा नांदेड जिल्ह्यातल्या भागातल्या शेतकऱ्याला सर्वप्रथम अंदाज दिला तर आज आहे तेवीस जुलैला तेवीस जुलैपासून तर अठ्ठावीस जुलैपर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये जवळपास भाग बदलत दररोज चांगला म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघणार पाऊस पडणार पा। आहे म्हणून सर्वप्रथम ही नांदेड वासियांसाठी एक आनंदाची बातमी दिली त्याच्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी मार्गदर्शन केल्याच्यानंतर शेतकऱ्याने शेत हवामान आधारित शेती करणे गरजेचं आहे ह्या या ठिकाणी व्याख्यानात देखील सांगितलं सध्या आता सध्या सायबीन नेमकं कीड आलेली आहे कीड रोग आल्यामुळं शेतकऱ्याने आता काय करायचं उगाड भेटल्याच्या नंतर त्याला कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची चांगल्या प्रकारे फवारणी करावी तरच कीड कंट्रोल होईल आज आमचे लाडकं नेतृत्व या देशाचे राष्ट्रीय अध्यक्षा तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दादांच्या आणि आमचे प्रांत अध्यक्ष आदरणीय सुनील साहेब यांच्या सूचनेनुसार दादांचा वाढदिवस एक सामाजिक बांधिलकी जोपासला जाणारा आणि समाजामध्ये असणारा शेतकरी तरुण वर्ग युवक वर्ग विद्यार्थी यांच्यासाठी एखादा समाज उपयोगी उपक्रम घेऊन तो दादांचा वाढदिवस साजरा करण्यात यावे असे आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेबांचे निर्देश होते आणि त्या अनुषंगानं आज मी माझ्या भागातील विशेषतः नायगाव तालुक्यातील नांदेड जिल्ह्यातील ह्या बरबडा सर्कलमधील ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक समाज उपयोगी उपक्रम म्हणून हवामानावर अंदाजी आधारित शेती ह्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स आपल्या सर्वांना सर्वपरिचित असणारे अतिशय परफेक्ट असे आपण ज्यांना समजतो असे हवामान तज्ज्ञ पंजाब डक यांचा हा शेतकरी संवाद मेळावा इथे आयोजित केला होता ह्या संवाद मेळाव्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे नेते ह्या भागाचे संभाजीनगर शिक्षक मतदारसंघाचे आमदार आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक अभ्यासू नेतृत्व म्हणून आदरणीय विक्रम काळेसाहेब ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते या कार्यक्रमाचं उद्घाटन आदरणीय युवा नेतृत्व आमचे सहकारी मित्र प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या शोभा हस्ते याचं उद्घाटन झालं व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते आपण बघितलात की जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर असतील जिल्ह्याचे दुसरे उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर साहेब असतील प्रदेशचे माझ्यासोबत काम करणारे सहकारी प्रदेश सरचिटणीस म्हणून दिलीपराव धर्माधिकारी साहेब असतील उमरीचे प्रदेशचे सरचिटणीस विक्रम देशमुख तळेगावकर साहेब असतील धर्माबाद तालुक्याचे अध्यक्ष उमरी तालुक्याचे अध्यक्ष नायगाव तालुक्याचे अध्यक्ष नांदेड जिल्हा आमचे अभियंता असेल राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सोमठाणकर असतील सर्व आमचे राष्ट्रवादीचे हे सगळं तालुक्याचे आणि जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित हा शेतकरी संवाद मेळावा आम्ही शेतकऱ्यांसाठी आयोजित केला आणि ह्या मेळाव्याला आदरणीय ब डग साहेबांनी आदरणीय विक्रम काळे साहेबांनी शेतकऱ्यांना उपयोगात येणारे अनेक उपयोगी माहिती सांगितली जेणेकरून शेतकऱ्यांनी त्याची अंमलबजावणी जर केली तर खरंच माझा शेतकरी राजा नक्कीच आर्थिकदृष्ट्या संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि हवामानावर आधारित तसेच पारंपरिक शेतीला फाटा देत काहीतरी वेगळी तंत्रज्ञानाची कास धरून शेती केल्याशिवाय पर्याय नाही हा एक संदेश देण्याचं काम आदरणीय पंजाब डग साहेब आणि विक्रम काळे साहेबांनी केलेलं आहे आणि ह्या सुद्धा असेच कार्यक्रम आम्ही समाज उपयोगी शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणारे असे वेगवेगळे उपक्रम करून आम्ही आमच्या नेत्यांचे वाढदिवस असतील की पक्ष संघटन मजबूत करत असते वेळेस ह्या सगळ्या गोष्टी समाज उपयोगी कार्यक्रम घेण्याचं आमचं धोरण आहे आणि ते धोरण भविष्यातही आम्ही आमच्या भागामध्ये आमच्या